नमस्कार मित्रांनो, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो बघा, भारतीय संस्कृतीमध्ये हातांना मेहंदी लावल्याशिवाय कोणताही शुभारंभ किंवा समारंभ पूर्ण होत नाही. लग्नात नवरीच्या हातावर मेहंदी काढणे हा तर एक खास सोहळाच झालेला आहे. पांढरे केस लपवण्यासाठी बरेच लोक मेहंदीचा वापर करतात, बरेच लोक डाय लावतात आणि डायच्या ऐवजी मेहंदी लावणं अत्यंत पसंत केलं जातं. पण या मेहंदीचा दुष्परिणाम तुम्हाला माहीत आहे का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, नवी दिल्ली येथील सरोज सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक वरिष्ठ सल्लागार आणि त्वचारोग तज्ज्ञ व विभाग प्रमुख अनिल गुंज यांच्या मते शुद्ध हिरव्या रंगाची मेहंदी लावल्याने कुठलाही दुष्परिणाम होत नाही. मात्र बाजारात आज केमिकलयुक्त जी मेहंदी मिळते त्याचे दुष्परिणाम अनेक असून त्यामुळे अनेक प्रकारचे रोग तसेच समस्या निर्माण होतात. त्या कोणकोणत्या जाणून घेऊया. बघा, मेहंदी जरी नैसर्गिकरित्या मिळत असली तरी काही वेळा कमी कालावधीमध्ये गडद होण्यासाठी किंवा चांगला रंग येण्यासाठी PPD म्हणजेच पॅराफिनिलाइड्स अमाइन त्यात मिसळतात. बऱ्याच जणांना हे माहीत नसते. PPD जी असते ती त्वचेच्या जर संपर्कात आलं तर त्याला ॲलर्जी होते आणि खाज येणे, लालसरपणा होणे, आग होणे, सूज येणे असे अनेक प्रकार घडतात. बरेच लोक केसांना मेहंदी लावतात. केसांना लावण्याची मेहंदी तयार करताना त्यामध्ये अनेक घातक रासायनिक घटक वापरले जातात, त्यामुळे केस शुष्क होतात आणि पांढरे केस लपवण्यासाठी आपण जी मेहंदी लावतो त्यामुळे केस अनेक प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात अजून पांढरे व्हायला लागतात. म्हणून शक्यतो केस पांढरे झाले तरी चालतील, पण मेहंदी लावणे शक्यतो टाळावे. बऱ्याच जणांना जर मेहंदी डोळ्याच्या संपर्कात आली तर डोळे लाल होतात, डोळ्यातून पाणी येते आणि अशा वेळेस तुम्ही काय करा की डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि थंड पाण्याने डोळे धुवून घ्या, मेहंदी लावू नका. ज्या व्यक्तींना G6PD म्हणजेच 6 ग्लुकोज फॉस्फेट डिहायड्रोजन याचा जर प्रॉब्लेम असेल तर त्या व्यक्तीने मेहंदी लावणं टाळावं. कारण काय होतं, जर मेहंदी लावली तर शरीरात अनेक गुंतागुंतीच्या समस्या निर्माण होतात. बघा, बऱ्याच व्यक्तींना मेहंदी लावलं म्हणजे घातक, मेहंदी लावणं अत्यंत घातक होतं. कसं, जर चुकून ती जर पोटात गेली तर पोट बिघडतं व पोटदुखी तसेच पोटाचे अनेक विजार म्हणजे अनेक आजार होऊ शकतात. म्हणून मेहंदी लावणं शक्यतो टाळावं आणि जर लावायचीच गरज पडली तर शक्यतो ती नॅचरल व साधी हिरवी मेहंदी लावावी, ती पानं काढावी, त्याची पेस्ट बनवावी आणि ती वापरावी. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला म्हणजे घातक किंवा दुष्परिणाम घडून येणार नाही. बघा, कधीही हातांना व केसांना मेहंदी लावण्या अगोदर पॅच पेस्ट वापराव्यात. मेहंदीमुळे म्हणजे मेहंदीचे जे रासायनिक घटक मिक्स केले त्याच्यामुळे केसांना त्रास होऊ शकतो, म्हणून तुम्ही सुरुवातीला काही केसांना लावून नंतर ट्राय करावी. अशा तऱ्हेने जर मेहंदीचा वापर केला तर तुम्हाला मेहंदीचे त्रास म्हणजे मेहंदी लावण्यानं कुठलाही त्रास होणार नाही. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.